नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांवर अटळ श्रद्धा असणाऱ्या एका भक्ताची कथा. ही कथा आपल्याला शिकवते की स्वामींवर जर अढळ श्रद्धा असेल तर ते अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवतात आणि त्यावर विश्वास आपण कायम ठेवलेला असला पाहिजे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हा आधार अनुभवायला भक्ताला कसोटीचा विश्वास त्यांच्यावर ठेवावा लागतो. प्रत्येक कसोटीला खरे उतरावे लागते. चला तर मग कथेला सुरुवात करूया. गावामध्ये एक गरीब व्यक्ती राहत होता. तो गरीब होता, पण त्याची स्वामींवर फार अतूट अशी श्रद्धा होती. त्याचा फार त्यांच्यावर विश्वास होता. तो कष्टाळू होता, आनंदी होता. पण पेरणी झाली आणि 10 दिवस हा पाणी चालूच होता. मग आता पीक काय येणार, निघणारच नाही. पुढचे पेरणीसाठीही त्याच्याकडे बी नव्हते, त्यामुळे आणि ते विकत घेण्यासाठीही त्याच्याकडे पैसे नव्हते. त्यामुळे तो रात्री झोपेतही शांत राहू शकत नव्हता. त्याला चिंता वाटायची की आता काय होणार. एका रात्री त्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराज आले आणि ते हसले. हसून त्यांनी त्याच्या हातावर एक टोपली दिली. त्याच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला. स्वामी हसून त्याला म्हणाले, भक्ती, धैर्य आणि श्रद्धा ठेव, तुला काहीही कमी पडणार नाही. दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती उठून शेतामध्ये गेला तर शेतामध्ये त्याला एक अज्ञात व्यक्ती भेटला आणि तो व्यक्ती त्याला म्हणाला, माझ्याकडे काही ऊसाचे तुकडे आहेत, त्याचे पैसे मी तुला देतो, यामुळे तुला थोडा आधार होईल. रामूने त्याच्याकडील पैसे घेतले व त्याला थोडासा धीर आला. रघु दिवसातून 2 वेळा स्वामी महाराजांच्या मंदिरात जाऊन नमस्कार करत असे. त्याने ते पैसे घेतले, त्यापासून धान्य आणलं आणि ते धान्य पेरलं. ते पेरल्याच्या नंतर काही दिवसांनी पाऊस झाला. पाऊस झाल्याच्या नंतर धान्य चांगलं व्यवस्थित निघालं. हे पाहून रघुच्या मनामध्ये फार आनंद दाटला. त्याला समाधान वाटले. आपण जर देवावर श्रद्धा, भक्ती आणि मनात धैर्य ठेवलं तर देव हा आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत हा करतोच. त्यामुळे भगवंतावर, स्वामींवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि मनात धैर्य असू द्या. कारण कोणतीही गोष्ट ताबडतोब मिळत नाही. तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही.
त्यामुळे मनामध्ये शांतता राहू द्या. स्वामी म्हणतात, भक्ताच्या मनातील श्रद्धा, निष्ठा आणि धैर्य हेच परमेश्वराला दिलेलं एक दान आहे, जे मनानं दिलं जातं. त्यामुळे भक्तांना कोणत्याही गोष्टीची कधीच कमी पडत नाही. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर टाकायचा ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन कथेसह, ज्यामुळे तुम्हाला नवीन गोष्टी आणि तुमच्या मनातील श्रद्धा अतूट होण्यास मदत करेल आणि स्वामीच्या चरणी जवळ नेऊन घालेल, ज्यामुळे तुमचे मन हे भक्तिमय, आनंदमय होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यापर्यंत तुमचे खूप खूप धन्यवाद.